नमस्कार मित्रांनो, ठाकरे की शिंदे कोणाच्या दसरा मेळाव्याला सर्वाधिक गर्दी, आकडे आले समोर. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. दोन शिवसेना दोन दसरा मेळावे असं चित्र मुंबईत पुन्हा एकदा पाहायला मिळालं. एक मेळावा होता उद्धव ठाकरे यांचा, हा मेळावा शिवाजी पार्कवर पार पडला. तर दुसरा मेळावा होता शिवसेना शिंदे गटाचा, तो मेळावा गोरेगाव इथे झाला. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणारा हा दसरा मेळावा दोन्ही शिवसेनेसाठी महत्त्वाचा होता. त्यामुळे जास्तीत जास्त गर्दी जमवण्यासाठी ओढचढ दिसू लागली होती. ठाकरेंचा दसरा मेळावा भर पावसात पार पडला, तर शिंदेचा दसरा मेळावा गोरेगावमध्ये बंदिस्त नेस्को सेंटरमध्ये पार पडला. त्याचवेळी कोणाच्या मेळाव्याला जास्त गर्दी होती याची चर्चा सुरू झाली आहे. दसरा मेळावा खरे पाहता मैदान भरवण्यासाठी दोन्ही शिवसेनेने मेहनत घेतली, ती मेहनत दिसूनही आली. शिवाजी पार्कवर पाऊस असतानाही शिवसैनिकांनी गर्दी केली होती. पावसातही शिवसैनिक बसून मेळाव्यात उद्धव ठाकरे यांचे विचार ऐकत होते. तर दुसरीकडे शिंदेच्या मेळाव्याला गोरेगावचे नेस्को सेंटर खचाखच भरले होते. त्यामुळे जमिनीवरची लढाई दोन्ही शिवसेनेने एकमेकांना तुल्यबल अशी टक्कर दिली. जास्तीत जास्त गर्दी जमावल्याचे दिसते, पण खरी लढाई ही सोशल मीडियावर होती. सोशल मीडियावर या दोन्ही मेळाव्यापैकी कोणत्या मेळाव्याला अधिक गर्दी आणि प्रतिसाद मिळाली याची आकडेवारी आता समोर आली आहे आणि तीच आपण थोडक्यात बघून घेणार आहोत. दोन्ही मेळावे शिवसेनेने आपापल्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह केले होते. मेळावा सुरू होण्याच्या 2 तास आधीच त्यांचे लाईव्ह प्रसारण केले जात होते. तसं पाहता शिवसेना ठाकरे गटाचा दसरा मेळावा आधी सुरू झाला होता. उद्धव ठाकरे साधारणपणे 8 वाजता शिवाजी पार्कवर आले. त्या आधीपासून यूट्यूबवर लाईव्ह प्रसारण सुरू होते. उद्धव ठाकरे आले त्यावेळी शिवसेना ठाकरे गटाचा दसरा मेळावा जवळपास 12,000 लोक एकाच वेळी पाहत होते. संजय राऊत यांचं भाषण संपल्यानंतर उद्धव ठाकरे भाषण करण्यास उभे राहिले. त्यावेळी हा आकडा पटकन वाढला. 12,000हून थेट 13,700 जण उद्धव ठाकरे यांचं भाषण ऐकत होते. ठाकरे यांनी जवळपास पाऊण तास भाषण केलं आहे. त्यांच्या या भाषण दरम्यान साधारणपणे 13,000 लोक हे भाषण सतत पाहताना आढळले. तो आकडा कमी झाला नाही. भाषण संपल्याच्या 3 तासानंतर जवळपास 1 लाख व्ह्यूज या लाईव्हला आले होते. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचा दसरा मेळावा होता. हा मेळावा शिंदे यांचं भाषण सुरू होण्याच्या 2 तास आधी यूट्यूबवर लाईव्ह होते. शिवसेना नेते रामदास कदम भाषण करत होते. त्याआधी सुरुवातीला 5,000 जण लाईव्ह पाहत होते, पण त्यावेळी रामदास कदम भाषणाला उभे राहिले त्यावेळी हा आकडा एकदम वाढला. तो जवळपास 52,000 गेला. ठाकरे गटाच्या तुलनेत हा खूप जास्त होता. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाषणाला उभे राहिले. त्यानंतर हा आकडा आणखी वाढला. 52,000त वाढ होऊन तो 52,700 जण शिंदेचं भाषण ऐकत होते. पण पुढच्या 10 मिनिटात हा आकडा घसरला, तो 49,000वर गेला. पण त्यानंतर पुन्हा एकदा लाईव्ह पाहण्याची संधी वाढत गेली. कधी 56,000 तर कधी 55,000वर लाईव्ह पाहिलं जात होतं. नंतर 57,000ही झालं. सर्वाधिक 59,000चा आकडाही युट्यूबवर शिंदेच्या भाषणाच्या वेळी गाठला गेला होता. पण शेवटी शेवटी तो घसरला आणि 54,000वर आला. शिंदे गटाचे लाईव्ह स्ट्रीम संपल्यानंतर 2 तासात त्या लाईव्हवर 10,000च्या आसपास व्ह्यूज आले होते. जसा वेळ जाईल तसे या व्ह्यूजमध्येही वाढ होईल. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.